मुंडेला. अरे ते मंत्री झाल्यानंतर काय चौकशी होणार? आता तरी थोडीफार अपेक्षा आम्हाला. मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये शब्द दिलाय, महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे, सगळ्या लोकप्रतिनिधी दिलेला आहे. म्हणून आमची मागणी काय आहे, धनंजय मुंडेला आता कोणतंही खातं चौकशी होईपर्यंत देऊ नये. दुसरी आमची मागणी आहे, पालकमंत्री जे आहे बीडचे हे मुख्यमंत्र्यांनी स्वतःजवळ ठेवावं. तिसरी आमची मागणी आहे, जे जिल्हाधिकारी आहे तिथलचे पाठक फिटक कोण आहे तो माणूस 15 वर्षापासून यांनीच नियुक्त केलेला आहे.
आज जे बहुतेक चौथं उपोषण आहे, तुम्ही आज भेट द्यायला आलेला आहे, काय नेमकं मागणी?
नितीन कदम पाटील <clears throat> Chhatrapati Sambhajinagar हे मराठा क्रांती मोर्चाचे प्रमुख आहेत आणि आज ते चौथा दिवस झाला इथे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण त्यांचं चालू आहे. आणि त्यांच्या मागण्या काय आहे, विविध मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. तात्काळ देशमुख जे सरपंच आहेत त्यांचे मारेकरी तात्काळ अटक करावी आणि या खून प्रकरणापाठीमागे जे कोणी असेल त्यांनाही तात्काळ अटक करावी आणि अशा विविध मागण्या घेऊन ते बसलेले आहेत. पण नितीन पाटील हे ज्यावेळेस पहिल्या दिवस इथं बसले तर आम्ही सर्व शिष्टमंडळ आमचं नागपूर हिवाळी अधिवेशनात गेलो होतो. आमचा उद्देश हाच होता की सर्व पक्षांना भेटून जे बीडमध्ये सरपंचाची हत्या झालेली आहे त्या प्रकरणावर जास्तीत जास्त लोकप्रतिनिधींनी सर्व पक्षांनी बोलावं हा आमचा प्रयत्न आम्ही तिथं जाऊन केलेला आहे. आज चौथा दिवस आहे त्यांच्या आमरण उपोषणाचा आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये घोषणा केलेली आहे, SIT चौकशी करणार, न्यायालयीन चौकशी करणार, त्या कुटुंबाला 10 लाख रुपयाची मदत करणार, अशा घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. पण महाराष्ट्रासमोर जो प्रश्न प्रामुख्याने पडला आहे की यापूर्वी ज्या SIT ह्या गव्हर्नमेंटनी लावल्या असेल की यांनीच लावलेलं आहे, त्या SITचं काय झालं कोणाला आजपर्यंत माहिती नाही आहे. तर न्यायालयीन चौकशी काय होईल काय नाही हा एक प्रश्न झालेला आहे. तिसरा प्रश्न, देशमुखांचे जे हत्या करणारे लोक आहे एकूण 7 होते, त्याच्यातले आतापर्यंत 4 पोलिसांनी पकडलेले आहेत, अजून त्याचे 3 आरोपी धरल्या गेलेले नाही. या हत्येमागचा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड, हा खंडणी प्रकरणात याला 15 दिवस झाले खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल होऊन हा माणसाला सुद्धा अजून पोलिसांनी गृह विभागाने ताब्यात घेतलेलं नाही. म्हणून महाराष्ट्राची जी जनता आहे ही कशा पद्धतीने विश्वास ठेवणार हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आमची मागणी, आपण जे मारेकरी त्यांना तर पकडा. जे 7 होते त्याच्यातले 4 धरले, 3 राहिले ना बाबा अजून. ते खंडणीचं तो मास्टर माइंड त्याला अजून धरलं नाही ना. ती चौकशी झाली तर मग ते ह्या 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 मारेकऱ्याच्या ह्याच्यात चौकशी झाली तर तो पण मेनच आहे ना, मास्टर माइंड प्रमुख तोच आहे. असं काहीतरी होईल ना, तुम्ही धरणारच नाही. आणि मग मंत्री करून टाकलं धनंजय मुंडेला. अरे ते मंत्री झाल्यानंतर काय चौकशी होणार? आता तरी थोडीफार अपेक्षा आम्हाला. मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये शब्द दिलाय, महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे, सगळ्या लोकप्रतिनिधी दिलेला आहे. म्हणून आमची मागणी काय आहे, धनंजय मुंडेला आता कोणतंही खातं चौकशी होईपर्यंत देऊ नये. दुसरी आमची मागणी आहे, पालकमंत्री जे आहे बीडचे हे मुख्यमंत्र्यांनी स्वतःजवळ ठेवावं. तिसरी आमची मागणी आहे, जे जिल्हाधिकारी आहे तिथलचे पाठक फिटक कोण आहे तो माणूस 15 वर्षापासून यांनीच नियुक्त केलेला आहे. ते वाल्मिक कराड माणूस नियुक्त करून राहिलं. आता हे माणसं तिथं असल्यानंतर, मंत्री तिथं आल्यानंतर, आरोपी बाहेर राहिल्यानंतर चौकशी कशी होणार रे बाबा? समाजाला न्याय कसा मिळणार? मग तुम्ही म्हणतात हा महाराष्ट्राचा बिहार झाला. अरे बिहार नाही झाला. बिहार आणि युपीचे किस्से आम्ही ऐकलेले, महाबलींचे किस्से ऐकलेले. एकमेकाला ते लोक गोळ्या घालतात, मर्डर करतात. पण महाराष्ट्रात एका सरपंचाला 3 तास मारल्या गेलेले, 3 लिटर जे रक्त असतं म्हणजे डॉक्टरांचा रिपोर्ट, 2 लिटर रक्त हे गोठल्या गेलेले मारून मारून. एवढी क्रूर हत्या महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रात कधी झाली नाही, ती इथं झाली आहे. आणि अजून आरोपी पकडले गेलेले नाही, ते आमचं मोठं दुःख आहे.
जितेंद्र आव्हाड यांचे स्टेटमेंट दिलं त्याविषयी.
जितेंद्र आव्हाड किंवा सगळ्या लोकांनी दिलेलं आहे, पण जितेंद्र आव्हाडांचं एक स्टेटमेंट आहे, वाल्मिक कराड यांनी ज्या बीडमध्ये ज्या हत्या केलेल्या आहेत, परळीमध्ये केलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या हत्या केलेल्या आहेत, खून मर्डर, सर्वात जास्त वंजारी समाजाच्या लोकांचे खून त्या माणसाने केलेले आहे. म्हणून इथं कोणीही जातीवादाचा रंग देशमुख प्रकरणाचा लावू नये, ही राजकीय हत्या झालेली आहे. आम्ही चौकशी आता हे किती दिवस, 3 महिने धरूया, 6 महिने धरूया, आम्ही थोडी वाट पाहणार आहे. मुख्यमंत्र्यांना थोडासा वेळ देऊ. आता सगळे खाते माननीय मुख्यमंत्र्याकडेच आहे. मुख्यमंत्र्यांनी मंत्री केलं, धनंजयला पालकमंत्री केलं, तर याच्या चौकशीतून काहीच होणार नाही, आम्हाला 100% माहिती. अहो आज तुम्हाला सांगा, आज 13वा आहे त्या देशमुखांचा, उद्या 13 दिवस असताना सुद्धा आरोपी पकडला जात नाही. कंपनीने दाखल केलेला खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराड आजपर्यंत अटक नाही. काय चित्र आहे महाराष्ट्राचं बाबा हे.
कसं चित्र हे? तुम्ही बिहार युपीचे जे सांगतात ना, उद्या हे लोक <coughs> परळीचं नाव घेतील, युपी बिहारचं नाव घेणार नाही. आता कोणी मर्डर कसा करायचा, कसं एका व्यक्तीला छळायचं, 3 लिटर रक्त असलेला 2 रक्त कसं घोटायचं, 3 तास कसं मारायचं, असे उदाहरणं हे युपी बिहारवाले देतील. आपण त्यांचे उदाहरण देतो ना. आता हे एवढी हत्या भयानक आहे आणि महाराष्ट्राच्या मनात रोष आहे. मी शेवटी एकच सांगेल, पुन्हा एक विनंती करेल माननीय मुख्यमंत्र्यांना, बीडचं पालकमंत्री तुम्ही स्वतः ठेवा, बीडमध्ये कुणालाही मंत्रीपद देऊ नका. आणि हे समजा तुम्ही केलंच, समजा दिलंच आणि केलं, चौकशी झालीच नाही तर जनता कायदा हातात घेणार आहे. लवकरात लवकर हे आरोपी धरले नाही तर महाराष्ट्राची जनता या आरोपीला जिथं असतील तिथं ठोकून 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 महाराष्ट्राच्या पोलिसांच्या स्वाधीन करणार आहे. आम्ही पोलिसांना मदत करू. तुम्हाला आरोपी धरला जात नाही ना, महाराष्ट्राची जनता येईल. आता ती जनता कुठं जाईल, कसं धरेल, कसं मारेल, कसे कपडे काढेल सांगता येईल का? त्याने एका माणसाला एवढं मारलं ते तर मारणारच आहे ना. अजून दुर्घटना होऊ नये, अजून गुन्हे दाखल करू नये, म्हणून ह्या आमच्या 3 मागण्या, जिल्हाधिकारी जो नाही कोण पाठक बिटाक त्याची तात्काळ मुख्यमंत्र्यांनी बदली करावी, कारण तो 15 वर्षापासून प्रशासकीय अधिकारी तिथंच आहे, काम करता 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 कलेक्टर झालाय. आमच्या तर ऐकण्यात आलं ते वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी त्याला कलेक्टरची जागा दिली. त्याला म्हणलं कमाल झाली बाबा, त्या कलेक्टर माणूस असला आणि तो कराडवर काय कारवाई करेल आणि धनंजय मुंडेवर काय कारवाई करेल, निष्पन्न झालं तर. आणि लोकप्रतिनिधी जे आहेत, जे पालकमंत्री होणार आहे, मंत्री झालेले आहे, त्यांना खरंच समाजाविषयी प्रेम असेल, त्यांनी चौकशी होईपर्यंत पद घेऊ नये. त्यांनी चौकशीपर्यंत पद घेतलं तर यांचे काय हेतू हे आम्हाला समजेल, शासनाने यांना पद दिलं तर शासनाचा हेतू आम्हाला कळेल. आणि भविष्यात जनतेने कायदा हातात घेतला तर सरकारने कुणालाही नाव ठेवू नये. तुम्हाला जे जमत नाही, तुम्हाला वेळ दिलेला त्या वेळात होत नसेल आणि जनता जशी म्हणते तशा पद्धतीने होत नसेल तर मग जनता हातात कायदा घेईल, या विषयावर जनता ठाम राहील.
माढ्याच्या सरपंचांनी 5 लाख रुपये म्हणजे 5 एकर जमीन आणि 51 लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे, तर याविषयी काय वाटतं तुम्हाला?
मला सांगा, हे सरकारच धरत नसते तर आता तो सरपंच स्वतःची 5 एकरची जागा 51,000, अरे अजून पुढे लाखो लोक देतील ना. मला सांगा, आता हे बेरोजगार आमचा मराठा समाजाचा आहे, अरे हे तर मदत करेल ना पोलिसाला, की मीच करेल ना. मला तर 5 एकर जागा मिळू राहिलीच्या आला कुठून बी धरून हिच्या मायाला सरसपट आणून घेऊन कपडे काढून आणायला बसलो मी. आता गव्हर्नमेंटला तर काही जमत नाही, सिद्ध झालेलं आहे. उद्या 13वा आहे देशमुखांचा, 13व्या दिवसापर्यंत सरकारने गृह खात्याने, गृह खातं माननीय मुख्यमंत्र्यांचं फार मोठं आहे, आवडतं खातं आहे, सक्षम मुख्यमंत्री, आम्ही वेळ देतोय, आम्ही असं नाही म्हणत मुख्यमंत्री अविश्वासू आहे, अकार्यक्षम आहे, पण 10-8 दिवसात काही झालं नाही तर तुमचं चित्र जनतेसमोर जाणार आहे. तात्काळ तात्काळ आरोपीला अटक करा आणि वाल्मिक कराडाला खुनात आरोपी करा, हीच आमची प्रामुख्याने. आणि विशेष हे लवकर लवकर आम्ही 6 महिने मराठा समाज, विशेष करून समाजाचं नाव घेतो, मराठा समाज आज नितीन देशमुख नितीन आपले कदम पाटील 4 दिवसापासून आमरण उपोषण करताय, हे आम्ही वाट पाहणार आहे. आणि हा जोपर्यंत देशमुखांना न्याय मिळत नाही आम्ही हा दिवा ठेवतच ठेवणार आहोत.